हॅलो, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर ना इथं मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे, कारण आज भाजीपाला आणायला जायची आहे. तर चला ताईंनो, इथं मी केली व्हिडिओला सुरुवात. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला आता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आज आहे ना मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे, म्हणजे ज्या की बऱ्याच दिवसापासून काही कमेंट आलेले आहेत की ज्यांचा रिप्लाय देणं शक्य झालं नाही, त्या पेंडिंग पडल्या आहेत. आणि आज मी सर्व कमेंट चेक केल्या, तर त्यातलं म्हटलं चला काही कमेंटचा आपण आज रिप्लाय देऊ. तर असंच काम आवरता आवरता म्हटलं चला माझं तुमच्याशी बोलणं पण होईल आणि स्वयंपाक पण होईल. इतर आहे ना ही संध्याकाळची वेळ आहे, जवळजवळ पाच सव्वा पाच वाजले आणि भाजीला जायचं, त्यामुळं स्वयंपाक लवकरच करून घेत असते. तर एका ताईंची ना बऱ्याच दिवसापासून म्हणजे दोन तीन वेळा कमेंट आली की तुम्ही ना म्हणजे आनंदी कसं राहता ते सांगा बा, पॉझिटिव्ह कसं राहता एवढं. तर पॉझिटिव्ह राहण्यासाठी ना आपण काहीच नाही, आपले विचार पॉझिटिव्ह ठेवायचे, बरोबर आपल्या आयुष्यात सर्व पॉझिटिव्ह होत चालतं. आपण आहे ना कसं कुणाविषयी निगेटिव्ह बोलायचं नाही किंवा मग आपल्या मनात कसं वास्तू तथास्तु म्हणत असते, तर मनात आहे ना असे वाईट विचार आपण शक्यतो ठेवायचेच नाहीत. वाईट विचार आले ना तर ते बाहेरच्या मनापुरते तेवढ्या वेळापुरतेच मर्यादित ठेवायचे आणि ते लगेच काढून टाकायचे. ते जेव्हा अंतर्मनात जात नाही ना तेव्हा आपल्याला फ्रेश वाटतं. जेव्हा एखादा वाईट विचार अंतर्मनात जातो ना, अंतर्मनात कुठलाही विचार जाऊ आपण त्याची ना खोलवर चौकशी करत असतो, त्याच्या मुळापर्यंत आपण जातो आणि त्या गोष्टींमुळे ना आपल्याला खूप त्रास होतो नंतर. त्यामुळं असं करायचं नाही कधीही. म्हणजे जे प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार हे येतच असतात, पण चढ उतार जरी आले तर अशा गोष्टी ना म्हणजे सॉल्व करायच्या असतात व्यवस्थित आणि चर्चा करून. तर कोणतीही गोष्ट असू ना तिचा खूप विचार करत नाही बसायचा, कारण विचार करून काही गोष्टी सॉल्व होत नाही. जेव्हा आपण त्याच्यावरती विचारविनिमय करतो तेव्हा त्या गोष्टी सॉल्व होतात. आणि आनंदाचे क्षण कसं आहे, आपण थोडेच जगतो आणि दुःखाचे क्षणाचा आहे ना आपण जास्त विचार करत बसतो, त्यामुळे आपण दुःखी राहतो. तर मी तसं करत नाही. मी ना जे दुःखाचे क्षण आहे ना ते तेवढ्या वेळापुरतेच, नंतर फक्त आपल्या आनंदाच्या क्षणांचा विचार करायचा आणि आपल्याला कसं चांगलं वाटेल या गोष्टीचा विचार करायचा असतो. मी ना नेहमी पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार जास्त करण्याचा प्रयत्न करते, निगेटिव्हचा विचार जास्त करत नाही. आणि सतत नामस्मरण करत जर राहिलं ना तर आपल्या मनावरती ते पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडतो आणि विचार आपले तसेच होतात. अशा प्रकारे मी आनंदी राहते आणि पॉझिटिव्ह राहते. तर ताईंनो, हे बा मी भाजीपाला घेऊन आले. इथं संत्री आणली, टोमॅटो, मेथीची भाजीच्या जुड्या आणल्या आहेत, पपई आणली, स्ट्रॉबेरी आणली, वांगे आणि ह्या ज्या शेंगा आहेत त्या मागच्या आठवड्याच्या होत्या, त्या खराब व्हायला लागल्या म्हणून त्या इथं मी ठेव ठेवल्या आहे. भोपळा आणला आहे, वालाच्या शेंगा, कोथिंबीर, असा सगळा भाजीपाला मी घेऊन आले. कारण कसं भाजीपाला लागतोच आठ दिवस डब्याला काही ना काही.
त्यानंतर मी भाजी बनवली. आमचे जेवणं झाले. जेवणं झाल्यानंतर लगेच इथं भांडे घासायला घेतले, कारण जेवणं झाल्यानंतर आहे ना जर टाईमपास करत बसलं तर मग भांड्यांना खूप वेळ जातो आणि कंटाळा करतं माणूस. त्यामुळं म्हटलं चला जेवणं झाले लगेच भांडे घासून घेऊ, कारण कंटाळा जर केला ना तर कंटाळाच होतो आणि सकाळी ना मग भांडे घासायचा खूप कंटाळा येऊन जातो. आणि सकाळी उठल्यावर फ्रेश वाटण्यासाठी ना आधी रात्री ना किचन व्यवस्थित क्लीन करून ठेवायचं. घरातली स्वच्छतासुद्धा आपल्याला आनंदी राहण्यासाठी खूप मॅटर करते. आपल्या घरात जर नेहमी म्हणजे काही ना काही कचरा वगैरे असा असेल ना तर घरातलं वातावरण पॉझिटिव्ह राहत नाही, आनंदी राहत नाही, कारण आपल्याला ते सारखं असं म्हणजे निगेटिव्ह फील करत असतं घरातलं वातावरण. त्यामुळं घरातल्या वातावरणाचा पण खूप मोठा इम्पॅक्ट आपल्या आनंदी आयुष्यावर पडत असतो. त्यामुळं घर देखील नेहमी व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि कसं आहे ताईंनो, आपण कुठलंही काम करत असो, ते स्वयंपाक असो किंवा घरातलं कुठलंही काम असो, त्यात आपल्याला म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असं बोलणारे सगळेच असतात. म्हणजे प्रत्येक गोष्टीत आपल्याला चांगलं बोलणारेच नसतात. काही गोष्टी प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. हाताची पाच बोटं सारखी नसतात. तर प्रत्येकजण त्याच्या त्याच्या दृष्टिकोनातून बघतो आणि विचार करतो, त्याप्रमाणे आपल्याला बोलत असतो. तर आपण त्याच्यावरती आपल्याला जे वाटेल ना तेच करायचं असतं. आपल्या मनाला जर चांगलं वाटत असेल तर आपण ते करायला काय हरकत नाही. आपण दुसऱ्यासाठी किती दिवस आनंदी राहायचं, आनंदी आयुष्य जगायचं, आपण स्वतःसाठी जगायला शिकलं पाहिजे. आणि जेव्हा आपण स्वतःसाठी आयुष्य जगायला शिकतो ना तेव्हाच आपण आनंदी राहतो आणि आपण पॉझिटिव्ह पण राहण्याचा प्रयत्न करतो. आपण कसं दुसऱ्याला आनंदी ठेवण्याच्या नादात आहे ना आपण स्वतः आपल्या मनावरती खूप ताण ओढून घेत असतो आणि असं केल्यामुळं काय होतं की आपलं जे आहे ते आपण आनंदी नाही राहू शकत. सारखं आपल्या मनात काही ना काही विचार असतात, त्यामुळं आपण पॉझिटिव्ह नाही राहू शकत, हसतमुख नाही राहू शकत. त्यामुळे एवढं आपण करायचं की आपण आहे ना वाईट कोणाचा विचार करायचा नाही, जे होईल ते चांगलं विचार करायचा जेवढा होईल तेवढा. आणि जर नसेलच चांगला विचार करू वाटत तर नाही विचार करायचा, पण फक्त वाईट विचार करायचा नाही. बरोबर आपल्या आयुष्यात सकारात्मक आणि आनंदी वातावरण तयार होतं. तर मीही तेच करते, म्हणून मी माझ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करते. आणि कसं माझ्या या गोष्टीतून आहे ना कोणाला थोडा जरी फायदा झाला ना तरी मला चांगलं वाटेल. कारण आजकाल आहे ना आपण आहे ना जे आपल्याकडं नाही आहे त्याचा विचार खूप करतो आणि जे आहे त्याचा विचार आहे ना आपण अजिबात करत नाही. म्हणजे सुख अनुभवायचं सोडून जे नाही आहे त्या दुःखात पडतो आपण आणि त्यामुळं आपण आहे ना निराश राहतो. तर असं नाही करायचं, नेहमी पॉझिटिव्ह आणि जे आहे त्यात सुख समाधान मानण्याचा प्रयत्न करायचा. एवढंच मी बाक करते, बाकी दुसरं काही करत नाही. आणि नेहमी नामस्मरण घरात आपलं कसं स्वामींचं, आता मी स्वामींची सेवा करते तर मी काही ना काही नामस्मरण माझं चालूच असतं. तुम्ही ज्या कुठली देवाची सेवा करत असाल ते नामस्मरण नेहमी करत राहायचं. देव पण आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी देण्याचा प्रयत्न करतो. आपण जसं देतो तसंच समोरच्याकडून आपल्याला भेटतं. तर आपण जेवढं देवाचं चांगलं करू किंवा समोरच्याविषयी जेवढं आपण चांगलं बोलू तेवढंच आपल्याला चांगलं भेटणार आहे, एवढा विचार करायचा. तर चला ताईंनो, आपलं आनंदी आयुष्य आणि आपण पॉझिटिव्ह कसं राहतो यावर बोलण्यासारखं खूप काही आहे. मी एवढं तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केला. अजून काही वाटलं तर मी नंतरच्या व्हिडिओत नक्की तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करील.
तर इथं तुमच्याशी बोलता बोलता माझे भांडे होत आले. तर चला, आजचा हा छोटासा व्हिडिओ होईल, पण हा व्हिडिओ मी शेअर करण्याचा तुमच्याशी प्रयत्न केला, कारण कसं माझ्या व्हिडिओतून जर कोणाला काही चांगलं भेटत असेल तर नक्कीच मला त्याचा आनंद होईल. तर चला, या नोटवर मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.